Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतच्या विकासाचा निर्णयाचा क्षण, डॉ. आरळींना विजयी करण्याचे शारदाताई पांढरे यांचे आवाहन. जत मतदारसंघात आगामी नगराध्यक्ष निवडणुकीची रंगत वाढत असताना राज्यपाल नियुक्त मेंढपाळ सदस्य व सामाजिक कार्यकर्त्या शारदाताई पांढरे यांनी नागरिकांना थेट आवाहन केले आहे. जतचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉ. रवींद्र आरळी नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत असून जतच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना विजयी करणे अत्यावश्यक असल्याचे पांढरे यांनी स्पष्ट केले. जतच्या घराघरातील विकासाची वाट मोकळी करण्यासाठी आपण सर्वांनी भाजपाचे उमेदवार डॉ. रवींद्र आरळी तसेच नगरपालिकेतील सर्व भाजप उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, अशी आग्रही भूमिका शारदाताई पांढरे यांनी मांडली. स्थानिक पातळीवर या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून निवडणूक वातावरण आणखी तापण्याची चिन्हे आहेत. ही निवडणूक जतचा भविष्याचा मार्ग ठरवणारी आहे. विकासाच्या पक्षात ठाम उभे राहा, असे आवाहन करत त्यांनी भाषणाचा समारोप केला.
नमस्कार, मी शारदाताई पांढरे. आज मी आपल्या सर्वांच्या हितासाठी एक महत्त्वाची विनंती घेऊन आली आहे. जत मतदारसंघातील जतचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर रवींद्र आरळी हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. जतच्या विकासासाठी आपण सर्वांनी डॉक्टर रवींद्र आरळी व नगरसेवकसाठी उभा असलेले सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजय करा. मी सर्वांना ही नम्र विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.